हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
Hello guys, welcome back to another vlog. Guys, आजचा ब्लॉग आहे ना माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, because माझा आज आहे बर्थडे आणि आजच्या दिवसाचा ब्लॉग हा माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, because मी जवळजवळ या दिवसाची वर्षभरपासून वाट बघत होतो आणि माझ्या फ्रेंड्स लोक पण भरपूर भरपूर असा वाट बघत होतो माझ्या बर्थडेचा. आणि आजचा दिवसाचा हा बर्थडे सेलिब्रेशन कशा प्रकारे सेलिब्रेट होतो तो तुम्ही नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये बघू शकता. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा. जोरदार तयारी आहे, तयारी तर जोरदार आहे. भाईने घेतलाय सगळा सामान. किशन भाई डायरेक्ट जॉबवरून, आदेश भाई डायरेक्ट जॉबवरून. हा काय घरीच आहे, याला उन्हाळ्याची सुट्टी आली.
सरांना जशी मास्तरांना सुट्टी येते तशी त्याला.
150 150 रुपयांनी भागवा, 150 ने 300 रुपयांनी भागवा तुम्ही.
आणि तो रॉयल उबेर आहे, ब्लूबेरी आणि पायनॅपल मिक्स.
एंट्री झाली भाईची. बाबा, आम्हाला काय, आम्ही काय, तुम्ही काय घेणार ते?
ते नाही.
गाईज, 150 150 वाला केक घेतला.
आणि खालचं कॉफी आहे का? कोणता नाही तो.
पार्टी पाहिजे 5000ची बजेट.
अरे विवेक म्हात्रे 17 टाक.
आम्हाला काय एक्सपेक्टेशन काहीच नाही ताई तुमच्याकडे. तुम्ही काय ते करसाल ते आम्ही, बाकी काय.
विवेक टाक खाली बाबू टाक.
रोशन बोंब करते बालाजी पार्टी.
बोंब करते हो.
काही नाही, 5000ची पार्टीचा प्लॅनिंग होता, पण काही नाही. केक फक्त 150 150 वाला.
ऑलरेडी घेतले ते पैसे.
कितीचा बिल होतोय? बिल वर
जास्त नाही पुढची अमाऊंट जास्त सांग.
भाई, काय नाही.
हे रात्रीचा सेलिब्रेशन उद्या पण आहे. आणि आम्ही आज जरा समजून घ्या तुम्ही.
आज फुल जोरान आहे पार्टी.
केक घेवा तू.
या एक.
800. एक काम कर, केक तू घे. नाही जमत बे, इथे वजन आहे ती.
अरे बाबा, तुमचा पिशव्यांवरशी काय आता माझ्या जवळ द्या, घ्या, द्या माझ्या जवळ.
ए, याचा एक खास मित्र पैशाला पैसे शकत नाही.
तो मना सांगते "मी नाही दिले ना पैसे." तो बोलतो त्यांची केक घ्या बोलतो हो.
अशी गुखा.
क्वार्टर.
Guys, आता केकचं सर्व ओके मध्ये केलंय सगळं. आता केक हा त्यांच्या थांब, केक वगैरे घेतला आहे, आता निघतो पिरवाडला.
1600 रुपये केक, 1600 रुपये केक, 1600 रुपये, 1600 रुपये.
भाई, कितीचा केक घेतला आणि 1600 घेतला आणि कितीचा सांग येणार तसं 1600 सांग पहिला.
1600 रुपये सांग म्हणजे ब्लॉगर आहे तुला बर्थडे बॉय. सांग तू आता सिल ना घेतले का 1600?
1600चा घेतला नाही ना? 1600चा वगैरे काय नाही, 800 रुपये खर्च झाला मी सांगेन.
आज 1600 केलंय तर 7,000 सांगते.
चला ओके, फायनली केक वगैरे डन केला भाई ना. जॉब वरून डायरेक्ट इथं आलाय फॉर्मल ड्रेसिंग मध्ये डायरेक्ट
दूध बी अंगावर दूध बी याचे. हा दूध घे. आमच्या तरी बोला.
Cake world.
तांबाटी घे मारायला.
माझी बाई लायटर नाही.
केक वगैरे ओके केला आहे. आता फक्त राहिलाय पिरवाडला. आता लोकेशन पिरवाडला आहे आता बर्थडे सेलिब्रेशनचा. मग बर्थडे आमचा कसा सेलिब्रेट होतोय तर नक्कीच तुम्ही बघा या ब्लॉगमध्ये. आम्ही पोचलो आता पिरवाडला आमच्या लोकेशनवरती. आजचा बर्थडे माझा, म्हणजे माझा बर्थडे. मी तर जाम एक्सायटेड आहे माझ्या बर्थडेसाठी. बर्थडे आता रात्री 12 वाजता केक कापायचा इथं. गाईज फायनली भाई भाई पोहोचलो. एक राऊंड मारायचं.
Bill bill.
काही लोक उद्या येणार आहेत पिरवाडला. काही लोक उद्या पिरवाडला येणार आहेत गाईज, तर त्यांच्यासाठी आम्ही बघतो लोकेशन काय कुठला सिलेक्ट करता येईल आम्हाला. Finally guys, location is here. आणि
इकडे
आमचा भाई फुल सामान वगैरे घेऊन एकदम टाईट मध्ये आहे,
वास बीस
फुल जोरात आहे. पण साऊंड मला नाही वाटत वाजल तो.
वाजला तो इकडे बाईले यार, इकडे धावतोय.
डायरेक्ट जॉब वरून इथं काय बोलणार बा, प्रेम आहे ना, मित्र प्रेम आहे शेवटी, दाखवायला तर पाहिजेच ना.
गिफ्ट तुला बॅग मध्ये आणलाय.
गाईज गिफ्ट आणलाय काहीतरी. बॅग जरा फुगलेली दिसते आज. हो इथंच या बसू आपले लोकेशन वर.
फोटो फोन दे.
हो हो कडक.
ए चला.
गाईज व्ह्यू बघा, एक नंबर झालाय. गाईज फायनली पोहोचलो आता इथं पिरवाड बीच वरती. आणि आजचं आपला लोकेशन इथंच असणार आहे. बर्थडे सेलिब्रेशन रात्री 12 वाजताचा इथंच होणार आहे. व्ह्यू बघा आणि लाटांचा आवाज घ्या, लाटांच्या आवाजांचा जरा. काय सेट, ऑल सेट, सगळं सेट.
आले आले दांडा तू मग
आज मेंबर्स कमी आहेत आपले, कारण काही जण बिझी आहेत आपापल्या कामात.
पाण्याची बाटली आद्या
काय काय काय
मुद्दाम आहे
भरा तुम्ही भरा लाटा.
सगळाच पिते
हे बाबा बस कर बाबा, अजून हाय आपल्याला.
ओ बघ ना, आमशी दोन दोन वाटा काय.
हा बघा मुंबईचा व्ह्यू आणि हा आमचा पिरवाड बीचचा व्ह्यू आणि हा आमचा भाईचा व्ह्यू.
हे ठेव.
या पण रिअल आहे हो. तो बोलला आता एक कोपरा करते ना घेते बोलता आयफोन. आता यांचा बोलता करते बोलतं याचा मांग त्याचा मांग. मला बोलतो व्हिडिओ बनवायला भेटत नाही म्हणा बोलतो. क्वार्टर मार्के आज फुल टाईट मध्ये आहे भाई. तो बॅग बघ कसला भरतोय डेंजर. ये बाबा तो मारणार आहे हो, यो सौदा ठोकणार आहे.
काय क्वार्टर.
सो गाईज, वाजलेत आता 12 आणि it's my birthday guys.
आणि भावाला आमच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई उद्या आई भावानी त्यांनी उदंड आयुष्य लाभो आणि
चलो, बर्थडे सेलिब्रेट होने वाला है गाइस.
अरे दोनही रोडला आहे ना या दलित काय करायचं?
जयेश सांगते की आज आपला आहे बर्थडे, आपला मीन्स माझा बर्थडे आहे गाईज. आणि मी तर जाम एक्सायटेड आहे गाईज. माझ्या या दिवसामध्ये मी जवळजवळ एक वर्षापासून वाट बघत होतो आणि माझा जुळलं आपला समोर बघ बाबा, बर्थडे माझा, नाही तर नेतील मला तरी इथं. गाईज, रात्रीचे वाजले 12. आता आम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. माझे मित्र तर इथं फुल एक्सायटेड आहेत बर्थडे सेलिब्रेशनसाठी. जवळजवळ तुम्ही ब्लॉग जर कंटिन्यू बघितला असेल तर ब्लॉगची मजा घेणारच आहे का तुम्ही आज. फुल क्रेझी गाईज, फुल क्रेझी. कधीपासून केक घेऊन फिरता रे बाबा? आणि जॉब वरून तसाच आलाय संयोजक आणि युवा उद्योजक जयेशजी जनार्दन म्हात्रे यांचे पण बर्थडे साठी स्वागत आहे. तसेच तुषार अख्खा इम्पोर्ट ज्याने हादरवला आहे असा आमचा जयेश. आदित्यजी म्हात्रे हे पण जवळजवळ वाट बघत होते आमची.
फॉलो आहे कोमल पाटील.
कोमल पाटीलला फॉलो करून भाई जवळजवळ मगासपासून वाट बघ. अरे thank you भाई, thank you, thank you भावा, thank you.
उद्या याचा चालू आहे opening चालू होईल याची नवीन याचा ब्लॉग बनवायला आहे जेवणाचा.
Thank you भाई, thank you. नक्कीच नक्कीच येईन येकीन. काय आहे आपला याची आहे का?
हा, नॉर्थ वेस्ट.
ओके ओके भाई, नक्की येईन. गाईज, मी तर आज जाम एक्सायटेड आहे. माझा बर्थडे आहे आज आणि रात्रीचे वाजले जवळजवळ 12, 12 वाजून गेले.
आणि सर्व
नाही नाही, तरी इथंच सेलिब्रेट करतो ना.
3 वर्ष नाही, लास्ट इयरला आपण इथं केला होता सेलिब्रेट गाईज, आपल्या पिरवाड बीचला आणि त्याच्या अगोदर आपण इथं केला होता. तो पण बर्थडे एकदम एक नंबर झाला होता. गाईज, आलोय आता द्रोणागिरी नोडला. मला ऍक्च्युली करायचा होता सेलिब्रेट, पिरवाड बीचला सेलिब्रेट करायचा होता, बट तिथे आहे ना, बेसिकली गाईज कसं आहे माहिती आहे, आम्हाला ऍक्च्युली बर्थडे सेलिब्रेट करायचा होता पिरवाड.
हा आता जस्ट हा
पिरवाडला पोलिसांचा इश्यू असतो, रात्री 12 नंतर तिथं
गाईस
अलाउड नाही.
अलाउड नसतो, त्याच्यामुळे
ए मित्रांनो.
उद्या उद्या.
आले, तसेच आमचे युवा उद्योजक जयश्री जनार्दन म्हात्रे
हा ब्रँड
यांचे पण स्वागत.
कितना? 80,000 का क्या पब्लिक, 80,000 का केक है.
80,000 का जाम खर्च आहे आज.
मांडवा खाली.
अरे, त्याची सुरी का ये गालपी झाली, गालपी झाली.
फोटो केकांचा.
बर्थडे
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vivek. Happy birthday to you.
काय नाही पैसे आपल्याला प्रजापती केक खाणार. आता उभा कर, उभा दिसते तरी काय केक हा ते अंगावरच तो.
काय झालं? पाईनॅपल नको खाऊ, नको खाऊ. हे पेरू खराब.
काय सगळ्याच उठवत आयची गाण.
उकत आलू ठेवलं.
माझा तुला ऐकतं कोपरो इथे.
मग हे मस्त आहे.
पोच बघ एडी.
जातो का आपण नंबर ये आता घे उभे फुटबॉल ये.
बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आपला आणि आजच्या दिवसाचा हा बर्थडे सेलिब्रेशन होता आपला आणि उद्या पण असणार आहे फॅमिली सोबत आणि आपल्या फ्रेंड सोबत. सो आज तर माझे फ्रेंड्स लोक येणार होते, अजून येणार होते, बट
काही कारणास्तव.
काही रिझन्स होते काही काहींचे, त्याच्यामुळे ते आले नाही. सो मी त्याच्यासाठी तू
आम्ही
मी क्रीमच लावली नाही.
म्हणून मला बोलता
केसांवर लागतं पाहिजे.
तोंड झाले.
आपला
गाईज, बर्थडे सेलिब्रेट झाला आहे आणि दिस लुक कसा आहे लुक? जर हात आणि कडक लुक.
माझ्याकडे
माझ्या उडे तुमचं उडे झालाय का?
नाही, इकडे.
हे लवकर नाही, तुझा बर्थडे आहे, माझा बर्थडे.
तुझी गाण.
बाई, बाईचा केक लागला म्हणून बाई पिसाळलाय. हा, तुम्हाला पाणी आलं मग आमच्या
त्या आता का फार्म हाऊसचा बर्थडे आहे.
असं नाही मामा होता.
पुढची 2 तारखेला हो. ही द्रोणागिरी कोणाची काय ब्लॉग मध्ये बर्थडे पण घेतला कारा. गाईज, बर्थडे पण आता कारा घेतलेला आणि आम्ही चप्पल लागून पळालो.
सो गाईज, अशा प्रकारे झाला बर्थडे सेलिब्रेट आणि
हे याची नको टीव्ही ब्लॉग लागतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
अशा प्रकारे बर्थडे तर सेलिब्रेट झाला, पण झाला टायर पंक्चर शेवटी लास्ट. गाईज, सीन असा झाला की घरी जात होतो, सगळी पार्टी वगैरे ओके,
रात्रीचे वाजले 12 आणि आमचे वाजले 13, आमचे वाजले 13. माझी गाडी लागली, माझी गाडी काय.
सगळं ओके झालं होतं. फक्त लास्टला जाता जाता फक्त शेवटी थोडे व्हायचं झाला टायर पंक्चर. आता उठवायला आलो त्याला.
भाई, जरा उठ ना.
भाई, उठ जा भाई. भाई हाय टॅलेंट भाई पण.
सक्सेस होईल वाटते.
नाही रे, तो भाई हवा ते बटन चालू आहे, हवा असेल नाही झालं तर बरंच होईल. नाही भाई, बटन चालू हे हाय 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 हाय.
भाई, जादू है.
हाय भाई भाई मारतो. इथं तर आम्हाला पंक्चरवाला भेटला नाही, तर बघू चाललोय पुढं. आमचा वेदूने ट्राय केला होता, पण काय आता क्वार्टर मार्के फुल टाईट मध्ये.
नाही, जाऊ दे तू.
फायनली गाईज, आम्हाला आता भेटलाय इथं. अपना फेमस दुकान है इसका.
वरून चालू मी.
अपना खोपटा गांव में. डबल स्टैंड पे लगाओ भाई, भाई डबल स्टैंड पे लगाओ.
भाई, तू बोलेगा वैसा हो जाए. नहीं, पूरा निकल गया ना, पंक्चर नहीं ना?
भाई है अपना. वही तो इतने रात में हमको हेल्प किया ना.
वो बड़ी बात है.
वो बहुत बड़ी बात है भाई. मिलते नहीं इधर, मालूम है भाई. भाई, ते काम आहे इथं आमचा आपला डेलीचा माणूस आहे. आज के डेट में फ्री में.
डीजे पे कर चार.
भाई, thank you भाई. सबस्क्राइब कर ले अपने चैनल को.